श्री स्वामी समर्थ. ऍक्च्युली माझा परदेश दौरा अ, ऑक्टोबर अ, मध्ये आमचं सगळं विजाचं काम सुरू होतं. सगळेच जण आपापल्या पद्धतीने ट्राय करत होते. आमचे प्रोड्युसर असतील नाटकाचे श्रीपाद पद्माकर, अ, बाबा असतील. एक पॉइंट असा आला की मला समजलं की आता बहुतेक आपलं जाणं कठीण आहे, ते कॅनडा विजा आपला येणार नाही. तर मी असंच आईशी बोलत होतो आणि असं म्हणालो की आई, तू आज माझं पण नाव दे सांघिक प्रार्थनेत, म्हणजे बघूयात आपण. आणि त्याच दिवशी सकाळी मी अ, घरी आमच्या पारायण सुद्धा केलं. संध्याकाळची वेळ होती, अ, बारा ऑक्टोबर तारीख आहे, मला तारीख सुद्धा लक्षात आहे. त्याच दिवशी मला असं वाटतं बाबा तेव्हा सीएम ऑफिसला गेले होते, कॉन्सुलेटची बोलणं झालं तिथे. आणि दुसऱ्याच दिवशी सकाळी मला असं वाटतं तेरा तारखेला मला माझा व्हिसा अप्रूव्ह झालाय याचं लेटर माझ्याकडे माझ्या मेलवरती आलं होतं. तर मला तुम्हाला प्रत्येकाला एवढंच सांगायचं की जे आपण सांघिक प्रार्थनेत हात जोडतो ते कुठेतरी प्रत्येक जण कुठल्या तरी अडचणीत आहे हे समजून आपलं नाव देत असतं. त्यामुळे जेव्हा आपण हात जोडतो कोणासाठी तरी आणि एकवीस वेळा ती प्रार्थना करतो, स्वामी प्रत्येकाचं ऐकत असतात आणि नक्कीच ते आपल्या माध्यमातून आपलं ऐकून त्या भक्ताला त्यांच्या सांगत असतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. म्हणून मला असं वाटतं ही सांघिक प्रार्थना तितकीच प्रत्येकासाठी महत्वाची आहे.
समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री.